विचार आपल्यासमोर मांडणार आहे आणि तो आज स्वामी विवेकानंद यांच्या वेशभूषेत या ठिकाणी आलेला आहे. चिरंजीव साईश गिरी.
नमस्कार. भारत देशाच्या इतिहासातील देदीप्यमान महापुरुषांपैकी एक महान नाव म्हणजे स्वामी विवेकानंद. जीवनात आत्मविश्वास गमावून बसलेले, हार मानलेले असंख्य व्यक्तींना ज्यांच्या जीवनगाथेतून नवसंजीवनी मिळते असे असामान्य व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद. अखिल मानवजातीला हिंदुत्वाची नव्याने ओळख करून देणारे वेदांचे प्रभावशाली गुरु म्हणजे स्वामी विवेकानंद. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझे इथे उपस्थित मित्र व मैत्रिणींनो, मी साईश दीपक गिरी, इयत्ता 5वी, तुकडी तक्षशिला. 12 जानेवारी स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस. अशा या थोर महात्म्यास माझे त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. स्वामी विवेकानंद हे थोर तत्वज्ञानी, विचारवंत आणि तेजस्वी महापुरुष होते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1863 साली कलकत्ता येथे झाला. त्यांच्या वडिलांचं नाव विश्वनाथ दत्त तर आईचे नाव भुवनेश्वरी देवी असे होते. ते लहानपणापासूनच रामायण, महाभारत, भगवद्गीता अशा अनेक ग्रंथांचे ज्ञान मिळवत आले. स्वामी विवेकानंद म्हणायचे, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील, अहो जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची रोटी घ्या आणि 1 रुपयाचे पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल, अहो रोटी तुम्हाला जगण्यास मदत करेल, तर पुस्तक हे तुम्हाला जगावे कसे ते शिकवेल, तर पुस्तक हे तुम्हाला जगावे कसे ते शिकवेल. रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंद यांचे गुरु. गुरूंच्या भेटीनंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनाला गती मिळाली. 11 सप्टेंबर 1893 साली झालेली अमेरिकेत शिकागो येथे धर्म परिषदेत "My brothers and sisters of America" या एकाच वाक्याने त्यांनी सर्वांची मने जिंकली. टाळ्यांचा कडकडाट झाला आणि सर्व जगाला हिंदुत्वाची त्यांनी दर्शन करून दिले. या प्रभावी व्याख्यानानंतर अमेरिकेत वृत्तपत्रात त्यांचा उल्लेख भारतातून आलेला एक वादळी व्यक्तिमत्वाचा संन्यासी असा करण्यात आला.
असा करण्यात आला. तुम्हाला स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील एक प्रसंग सांगतो. एकदा ते त्यांच्या मित्रासोबत जहाजेतून अमेरिकेला चाललेले होते. ते दोघेही जहाजाच्या कॅप्टनकडे गेले आणि म्हणाले, तुम्ही जर वर्तमानपत्र वाचत नसाल तर ते आम्हाला वाचायला द्याल का? जहाजाच्या कॅप्टनने ते वर्तमानपत्र त्यांना दिले आणि म्हणाला, मला ते लगेच पाहिजे आहे, मलाही ते वाचायचे आहे. स्वामी विवेकानंद ठीक आहे म्हणून ते वाचू लागले आणि ते 15 मिनिटातच स्वामी विवेकानंदांनी ते संपूर्ण वर्तमानपत्र वाचून काढले व त्यांच्या मित्रांनी ते वाचायला घेतले. मित्र वाचत असताना अचानक जोराचा वारा सुटला आणि त्या मित्राच्या हातातून ते वर्तमानपत्र निसटले आणि समुद्रात जाऊन पडले. हे पाहून तो जहाज कॅप्टन खूप चिडला आणि म्हणाला, स्वामीजी, मी तुम्हाला सांगितले होते मला ते वर्तमानपत्र वाचायचे आहे, तर तुम्ही तर ते पाण्यातच बुडवले. स्वामीजी म्हणाले, नाराज होऊ नका, तुमच्याकडे पेन आणि कागद असेल तर मला द्या. जहाजाच्या कॅप्टननी पेन आणि कागद स्वामीजींना दिला आणि काय आश्चर्य, स्वामीजींनी बघता बघता अर्ध्या तासात तो वर्तमानपत्र जशाच्या तसा त्या कागदावर उतरून काढला. अशी होती स्वामी विवेकानंद यांची कुशाग्र बुद्धिमत्ता. अहो, आपल्याला आज काय वाचलं हे उद्या पेपर लिहिताना आठवत नाही, ते तर जाऊ द्या, आपण काल काय खाल्लं हे जर आपल्याला आज कोणी विचारलं तर तेही आपल्याला सांगता येत नाही. अशी आहे आपली परिस्थिती. स्वामी विवेकानंद यांनी भारतासाठी, संपूर्ण विश्वासाठी अतुल्य योगदान दिले. त्यांनी 1897 साली रामकृष्ण मिशनची स्थापना केली. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा उपदेश त्यांनी तरुणांना दिला. दुर्दैवाने 4 जुलै 1902 साली युगपुरुष, कर्मयोगी, धर्मयोगी स्वामी विवेकानंद हे अनंतात विलीन झाले. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
अतिशय खऱ्या आवाजामध्ये आपलं मनोगत चिरंजीव साईश यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. एकदा जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. एक दो एक दो.